प्रत्येक मुलाला शाळेत ज्या वेळेला जातो त्याला शिकवलं जातं प्रतिज्ञा म्हणताना काय, भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहे, माझे आपलं आपुलकी आहे. असं कोणी म्हणत नाही की भारत यांचा देश आहे. आणि जो म्हणेलच तो भारतातला रहिवासी नाहीच, समजून जा. हे माझेपणाची आपुलकीची जाणीव आपण कोणालाही माझं म्हणत नाही. आणि हेच सांगतात. बरं, मराठी मीडियम मध्ये हे शिकवतात आणि इंग्लिश मीडियम मध्ये काही दुसरं शिकवतात का? तेच India is my country, all Indians are my brothers and sisters. म्हणजे भारत माझा देश आहे, तेच आहे. फक्त काही इकडे भारत म्हटलं, तिकडे इंडिया म्हटलं. ब्रदर सिस्टर भाऊ बंधू आहे, बंधू भगिनी आहे, तेच आहे, दुसरं काही नाही. पण प्रत्येक जण म्हणतो, तुम्ही असं कधी ऐकलं का अमेरिका आंटी, पाकिस्तान चुलता, फ्रेंच मावशी, इंग्लंड आत्या, चीन काका, पोर्तुगीज मावशी? नाही. पण माझी भारत माता. आणि या भारत मातेच्या कुशीत आपण जन्माला आलो म्हणजे आपण तिचे लेकरं आहोत, मुलं आहोत, बालक आहोत. घरचा सण दिवाळी असो, पोळा असो, दसरा असो, कोणताही सण न पाहता मात्र या मातृभूमीच्या रक्षणासाठी आपल्या भारत देशाच्या बाउंड्रीवरती तैनात आहे. आणि अनेक वीर जवानांनी या देशासाठी मात्र आपल्या प्राणाची आहुती दिली आहे. आणि आपण त्याच भारत देशात आहोत ज्या देशामध्ये मात्र प्राणाची आहुती, बलिदान, वीर मरण हे पत्करते आहे. कशासाठी? फक्त आपल्या मातृभूमीसाठी. आणि एकीकडे याच भारत देशातले तरुण मंडळी मात्र जीव देत आहे, पण कोणासाठी हो? काय काय कृत्य घडायला लागले आजकाल. एखाद्या मुलीच्या नादी लागले की मग मात्र घेतली फाशी. मातृभूमीच्या रक्षणासाठी प्राणाची आहुती देत आहे आणि दुसरा मात्र कोणत्या तरी एखाद्या तरुण मुलीच्या नादी लागते आणि तिने नाही म्हटलं काय आणि हो म्हटलं काय, फाशी घेऊन जाते. मरणच आहे. पण बघा, एकीकडे त्या वीर मरण पत्करला, त्या मुलाला जरी मरण आलं असेल तरी मात्र अमर करून गेले. अख्खा गाव मात्र त्याच्या दर्शनासाठी व्याकुळ होते आणि रडते. आणि एखाद्या मुलीच्या नादी लागून मेला तर कोण विचारते त्याला? म्हणते काय म्हणते ते घराण्यापासून, बा आई वडिलांचा काही दोषही नसेल ना तरी दोष देतात. काय अ, घरातूनच वळण तसं असेल त्याला म्हणते नाही, कोणी चांगलं म्हणणार नाही मग त्याला. म्हणून मरण कसं असावं आणि जीवन कसं जगावं हीच शिकवते कथा. आणि या भारत भूमीमध्ये म्हणून सर्वांना सांगेल मी, तरुण मंडळी देखील नुसतं मोबाईल पाहत नका बसत जाऊ रे. मी नेहमी नेहमी म्हणते, आणि मीच नाही, आता आम्ही ज्या घरी राहते ना त्या शेजारच्याच असे मोठ्याने, कालच मी इथून भागवतातून सांगितलं आणि गे तरी ऐकलं नसेल त्यांच्या मुलाने, मोबाईल पाहत असेल. आम्ही बिलकुल ज्या घरी आहो ना त्याच्या साईडच्या घरची गोष्ट आहे. असा मोठ्याने आवाज आला, हातपाय धुता धुता, अबे ठेव ना बे पहिले मोबाईल, काही काम धंदा करा तर नुसता मोबाईल पाहत बसते असं म्हणू लागले. ते मला आवाज आला, सांगते मोबाईलमध्ये पाहून पाहून नको नको ते करायला लागतात आणि मग परिणाम असा होतो. आणि म्हणून त्यांना सांगेल, अरे तैरना है तो समुंदर में तैरो, नदी नाले में क्या रखा है, और इश्क है ना करना ही है तो वतन से करो, इन बेवफा में क्या रखा है. आणि म्हणून प्रेम करायचं ना तर प्रेम करण्याकरता भगवंत आहे, संत आहे, मातृभूमी आहे, या भारत मातेवरती प्रेम करा. ते नाही होते ना मग एवढे महापुरुष झाले आहे, छत्रपती शिवाजी महाराज, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, गाडगे महाराज, तुकोबाराय, ज्ञानोबाराय आदी सर्व संत सेवालाल महाराज, सावित्रीबाई फुले, क्रांती ज्योतिबा फुले, हा लोकमान्य टिळक, महात्मा गांधी, अरे ज्यांचे भगतसिंग वीर जवान झाले, शहीद केले देशासाठी, राजगुरू, सुखदेव, तुम्हाला ज्यांचं करायचंय करा, पण कोणाच्या नादी लागावं हे समजलं पाहिजे ना महाराज. तमाशा लागू द्या न मग पा आ, आ. म्हणून तेही कळेल कधी कथेत आल्यानंतर. आणि हे कळालं होतं मात्र भरत राजाला. संपूर्ण भारत खंडाचा राजा आहे भरत, आणि त्याला कळालं, राज्य सोडलं आणि वनात येऊन राहायला लागले. आता भारत भूमीवरती किती सांगावं, मी दिवसभर रात्रभर चालू ठेवलं ना तरी संपणार नाही, पण या कथेमध्ये प्रमाणे आपल्या प्राणाची आहुती बलिदान देत आहे. आणि हे असे, आणि म्हणून द्यायचं तर मातृभूमीसाठी. आणि हे खरं महात्म्य राजा परीक्षिताला कळालं, म्हणून तर सर्वस्व राजा परीक्षिताने त्यागलं आणि शुकदेव महाराजांची शरणागती पत्कारली. आणि एकीकडे आता हा भरत राजा आहे, राज्य त्यागलं आणि वनात गेले. कशाला? कारण हे काही पडलं नाही तर मग भगवंताची भक्ती श्रेष्ठ आहे आणि म्हणून भगवंताची भक्ती करावं. आणि म्हणून हा राजा परी भरत मात्र आपलं राज्य त्यागून गेलेत वनामध्ये आणि तिथे जाऊन मग मात्र भगवंताचं नामचिंतन करायला लागले. आणि करता करता एक दिवशीचा प्रसंग आहे, राजा भरताने सगळं त्यागलं आणि पर्णकुटी केलेली आहे, तिथे राहते आणि या गंडकी नदीच्या किनारी मात्र आपली ध्यान धारणा आराधना सगळं काही करते. आणि एक दिवस असंच मला जपता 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 काय झालं, त्यांचं नित्यक्रम चाललेला आहे आणि तेवढ्यात एक गर्भवती असणारी हरिणी आली आणि इकडे मात्र जशी सिंहाने डरकाळी काढली, सिंहाने डरकाळी जशी दिली, लगेच ती हरणी भयभीत झाली, कारण प्राणी आहे. पण तिलाही मी सांगितलं ना, भय आहे, भीती आहे. आणि जशी आवाज आला तिने ऐकला आणि मग भयापोटी ते नदी पुढली पार करायची होती, या थडीवरून त्या थडीवरती जायचं होतं आणि दुसरीकडे जाणार, गर्भ पोटात आहे. तिने जशी मात्र या काठावरून त्या काठावरती जाण्यासाठी उडी घेणार, जशी उडी घेतली पलीकडे तर आली, पण मात्र जे पोटात गर्भ होता तो पडला. ती प्रसूत पावली आणि सुंदर असं हरणाचं बाळच जन्माला आला.
पण ती हरणी त्याच ठिकाणी गतप्राण झाली. हरणी तर मेली आहे आणि एवढं सुंदर पाळसाला पिल्ल्याला जन्म दिला आहे, पण याचं पालन पोषण कोण करेल? याची आई तर याला सोडून गेली. आणि म्हणून सगळं सोडून आलेले हे राजा भरत, तिथंही त्यांना मायेने सोडलं नाही. माया ग्रासली आणि काय केलं, त्या पाळसाला आणलं. याचं रक्षण कोण करेल, थोडं याला मोठं करावं. आणि म्हणून मग काय, तर त्याचं लालन पालन पोषण करायला लागले. आणि त्याचं पोषण त्या पाळसाचं हरणाच्या करता करता ते हरण लहान्याचं मोठं होऊ लागलं. आणि लहान्याचं मोठं होऊ लागलं. आपल्याही घरी असतं ना, कसे माया जळते त्याच्यावरती जीव कसा, आ कुत्रं असो बकरी असो काय काय राहतं कोणाकडे, पोपट आणि ससा जे काही असो, कसं मांजर मन गुंतलं की नाही, तसंच झालं. आणि अगदी आपल्या कुटियातला एक फॅमिली मेंबर ज्याला म्हणतो, कुटुंबातला सदस्य, त्याप्रमाणे त्या हरणाचं सगळं काही करायला लागलेत हे पण भरतजी. आणि एक दिवस तसं करता करता हे हरण छोट्याचं लहान्याचं मोठं झालं. आणि आता मात्र त्याला मोठं करायची गरज नाही, हळूहळू मोठा झालाय, आता मात्र फिरायला लागलाय. आणि नेहमी त्याला ठरलेलं होतं की भूक लागली की जायचं, जंगलच होतं जवळपास, कुठेतरी फिरायचं, चारा खायचा आणि पुन्हा परत यायचं. एक दिवस असंच झालं आणि हरणी ते हरण गेलं आणि मात्र सकाळपासून संध्याकाळ व्हायची वेळ आली तरी आलं नाही. आणि मग राजा भरत म्हणतोय काय, हरण आलं नाही, हरण आलं नाही, हरण आलं नाही, असं म्हणता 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 मात्र या भरताचं हरण तर आलं नाही, पण या भरताला मात्र मरण आलं. आणि हरण.